आज वैष्णवीवरती तिच्यावरती आरोप केले गेले -के तिची चॅटिंग सुरू होती कोण संशय निर्माण करणारा खूप भाज वकिलांनी केलेला आहे का बोलायचं त्याबद्दल सर जो दावा वकिलांनी केला तो दावा खरं तर हा कोर्टात अर्जुनचा पार्ट होता पण थेट आता वैष्णवीच्या चरित्रावर त्यांनी संशय उभा केला होता चॅट्स जे आहेत ते समोर आल्याचं त्यांनी सा सांगितलं होतं जो काही बेस नाही आहे या केसचा काय वकिलांशी तुमच्या बोलणं झालेलं आहे इथून पुढं तुमची लढाई कशी असणार आहे आरोपी हा आरोपी असतो जो गुन्हेगार आहे तो कधी क कबूल करणार आहे का मी गुन्हा केला आहे म्हणून आमची मुलगी गेली मुलगी गेल्यानंतर आम्हाला न्यायदेवतेवरती विश्वास आहे पोलीस त्यांचा योग्य पद्धतीने तपास करतायत पोलीस त्याचा तपास करून निर्णय घेतील पण ते जे आरोप करतायत ह्यात काही तथ्य नाही आहे हे आता आमच्या मुलीवरती जे शिंतोडे उडवतात ह्याचा मी जाहीर निषेध करतो या फॅमिलीचा हे योग्य नाही आहे मुलगी गेली त्याचं दुःख मोठं आहे आमच्यावरती पण स्वतःला वाचवायसाठी आमच्या मुलीवरती आरोप करतात हे योग्य नाही असं देखील बोललं जाते की आम्ही हुंडा मागितला होता फॉर्च्युनर मागितले होते त्यांनी त्यांच्या कुशीनेच गेले काय इच्छा नाही मी पहिल्या बाईटमध्ये पण आहे मी साक्षीदार आहे स्वतः त्यांनी एकोणतोय सोनं गाडी ही मागून घेतली मागूनच घेतली सर पण त्यांचं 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 म्हणणं असं होतं की वकिलांचं की चाळीस लाखाची फॉर्च्युनर होऊन आम्हाला करायचं काय पाच कोटीच्या गाड्या गाड्या आमच्याकडे आहेत पाच कोटी गाडी आहे त्यांच्याकडे या ना पाच कोटीची कुठली गाडी नाही आहे एक फॉर्च्युडीज आहे त्याच्यावर एक कर्ज आहे लोन आहे ती गाडी ओढून नेली होती असं ऐकलं होतं आम्ही त्यावेळेला आमच्या भावाने मदत करून ती गाडी ती पुन्हा आणलेली आहे त्यांच्याकडे कुठले असे पाच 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 कोटीच्या वगैरे गाड्या आमच्या माहिती नाही तुम्ही चुलत्या आहात वैष्णवीचे जे वैष्णवी विषयी जे बोललं गेलं कोर्टात तुम्ही स्वतः कोर्टात होतात काय तुमची पुढची लढाई असणार आहे नाही याला पोलीस यंत्रणा चालू आहे पोलीस त्याचा योग्य तपास करतील या न्यायदेवतावर आमचा विश्वास आहे त्यांनी किती शिंतवडे उडावले तरी त्याचा काय उपयोग होईल असं मला वाटत नाही पण त्यांनी जे सांगितले त्यांनी जे सांगायचे ते सक्षम आहेत असं आमच्या वकील आमच्या सक्षम सक्षम आहेत त्यांनी जे सांगितलेलं त्यांच्या वकिलांनी की अशा प्रकारचे चॅटिंग जे आहे ते सापडलेले होते आणि हे सगळं कसपटे कुटुंबांना देखील सांगितलेलं होतं त्या कुटुंबाने देखील याबद्दल वैष्णवीला समजवलं होतं तिचे मोबाईल काढून घेतलेले होते अजिबात असा काही प्रकार झालेला नाही तिचा मोबाईल कधी काढलेला नाही त्यांनी काढून घेतला असलं तर आम्हाला माहित नाही आम्ही आम्ही कशाला काढून घेऊ आम्ही आमच्या मुलीला मोबाईल दिलेला आहे ना सर्व पण आता सगळ्यात महत्वाचं आणायला गेलेले होते तेव्हा निलेश चव्हाणनी बंदूक दाखवली नाही त्यांनी बाळा सांभाळलं तुम्ही गेला असा युक्तिवाद झाला असं त्यांचं म्हणणं आहे म्हणजे मुलीचा अंतिम निधी झाल्यानंतर त्यांनी मुलांची कस्टडी घेतलीच नाही त्याच्यामुळे आम्हाला यांना फोनही आला होता की तुमची मुलगी घेऊन दाखव मुलगा आम्ही आणून द्या म्हटलं तेच आता वैष्णवीचा मृत्यू हा सोळा तारखेला झाला hmm. सतरा तारखेला साडेसात वाजता सकाळी hmm. करिश्मा अगवलेंना मी स्वतः फोन केला hmm. तुम्हाला कुठं काय ते त्याचं रेकॉर्डिंग मिळत असेल तर बघा आणि hmm. त्यावेळेस तिने तिला मी फोन करून स्वतः सांगितलं hmm. लहान मुलं आहे त्याला तुम्ही वाकडला वैष्णवीच्या आईवडिलांक का सुपूर्त करा म्हणून ती म्हणली मामा ठीक आहे मी सुपूर्द करते पण तिथं आम्हाला काय ब कोण काय करेल का म्हणलं तुम्ही जर काही केलंच नसेल तर तुम्हाला घाबरायची काय गरज आहे त्याला बाळाला तिथं वैष्णवीच्या आईवडलंन का, का। करिश्माशी माझं बोलणं लागलं फोनवर बोलवू लागलं मग काय केलं ते म्हणतात की मग तुम्ही त्या बाळाला काय घेतलं त्यांनी आणून दिलं तर आम्ही घेतलंच असतं बाळ त्यांच्या नि का होत निश निलेश चव्हाणचा विषय वेगळा आहे मी विषय वेगळा बोलतोय तुम्ही डायवर्ट करू नका त्यातच प्रकरणात ते म्हणले की निलेश चव्हाण कडे बाळ होत तेव्हा कसपटे बाळ आणायला गेले तेव्हा त्यांनी बंदूक वगैरे काय लावली नाही ते बाळाचं संगोपन केलं असं त्यांच्या वकील आमचं म्हणणं असं काही झालंय का आम्ही त्या बाळ त्याच्या बाळ आणायला आम्ही नव्हतो गेलो ऐका ना आम्ही नव्हतो गेलो राजेंद्र हागवणे यांचे थोरले बंधू जयप्रकाश हागवणे त्यांची मुलगी काय नाव बा मारणे ह्या दोघांनी दो फोन करून आम्हाला सांगितलं मुलगा रडतं आहे तुम्ही तिला त्याला घेऊन जा म्हटले तुम्ही माझ्या घरी या मग आम्ही त्यांच्या घरी गेलो हागवणेंच्या जयप्रकाश हागवणेंच्या घरी आम्ही गेलो मग त्यांनी आम्हाला त्या व्यक्तीच्या घरी नेलं निलेश सावंतच्या घरी नेलं त्यांना म्हणलं तुम्ही आम्हाला आणलंय तिथं तर तुम्हीच बाळ आम्हाला घेऊन द्या त्यांच्या वकिलांचं म्हणणं आहे की ते भागवणे जे आहेत ते पैशावाले होते त्यांनी कसपटींनी म्हणजे वैष्णवीनी तिचं हक्क सोडपत्र लग्न झाल्यानंतर यांना करून दिलेलं आहे बिल्डरला काही जागा देण्याच्या संदर्भात दिलेलं आहे त्याच वेळेस त्यांनी पैसे मागितले असते म्हणून असं त्यांचं म्हणणं आता एक लक्षात घ्या हे लव मॅरेज आहे लव मॅरेज आहे हे ना लव मॅरेज एकतर्फी केलं का मुलीला जर मुलीवर जो तुमचा संशय नव्हता मग त्या मुलीची दोन सगळं काम मोडली तुम्ही मग तुमचं लव मॅरेज होतं मग तुम्ही त्यांच्या पैशावर बघूनच लव मॅरेज केलं ना एकतर्फी त्या मुलीचं एकतर्फी प्रेम होतं यांचं प्रेम नव्हतं यांचं प्रेम सगळं पैशा होतं पण सर मेन मुद्दा असा आहे ना की चारित्र्यावर संशय घेतला गेला गे हे चुकीचं आहे स्वतःला वाचवण्यासाठी ते करणार कर हे बोलताय काय तुम्ही तुम्ही जो मुद्दा काढला ना तिथे हक्क सोड केलं होतं वगैरे वगैरे तर मी हे सांगेल की त्यांनी ज्या अनाठाई मागण्या केल्या होत्या याकरता आम्हाला एक बिल्डर गाठून त्याच्याकडून ॲडव्हान्स पैसे उचरावे लागले बिफोर डॉक्युमेंट बिफोर डॉक्युमेंट आम्ही त्यांच्याकडून पैसे उचलले आणि मग त्याच्याकरता आम्हाला आमची जमीन त्याला लिहून द्यावी लागली त्यांनी जे अन ठाई मागण्या केल्या होत्या एक्कावन्न तोळे आणि फॉर्च्युनर गाडी जी पन्नास लाखाची ला होती एवढी आमची ऐपत त्यावेळेला नव्हती त्यावेळेला आम्ही ॲडव्हान्स पैसे त्या बिचाऱ्याकडून उचलले आणि त्याला म्हणलं तुला आम्ही नंतर जमीन तुला जेवीसाठी देईल आणि ऑन डॉक्युमेंट तसंच आहे आम्ही ॲडव्हान्स त्याच्याकडून पैसे घेतले आणि मग आम्ही सर्व चुलत्यांनी मिळून मुलीच्या लग्नासाठी नंतर त्याला डॉक्युमेंट करून दिलेलं आहे त्यावेळेला यांनी पैसे घेतले नव्हते त्या अगोदरच पैसे घ्यायला हक्तसोड नाही केलेलं नाही जमिनीचं जेवी केलं तर त्याला आमच्याकडे पैसे नव्हते ज्यांनी एवढ्या मागण्या केल्या होत्या ना त्या पुरवण्याकरता पैसे नव्हते आणि त्यावेळेला मग आम्ही इमिजिएटमध्ये एक मिल्डर पाहिला जो की हा माणूस होता की बिगर ॲग्रीमेंट करता त्यांनी आम्हाला पैसे दिले आणि त्या पैशावरून मग आम्हाला ॲग्रीमेंट केलं लग्नात नंतर मग आम्हाला त्याला जमीन द्यावी लागली सोड नाही केलं त्याला त्याची सर्वांची कन्सेंट लागते जमीन आहे म्हणून तिने ती कन्सेंट आणि ती त्यावेळेला तिकडे नव्हती आमच्याकडेच होती त्यांनी कुठे आणून नाही घातलं आमच्याच घरी चरित्र हनन करतात तिथे की ती चार्ट सापडले तिचे मोबाईल जप्त केले पोलीस दाखवते ना असतील तर ज्यावेळेस तिने आत्महत्या केली त्यावेळेस हे चार पाचही ही लोक घरामध्ये नव्हते असं त्यांचं म्हणणं आहे आणि नवरा बायकोला दोन तीन काना खाली लावले म्हणजे दोन तीन काना खाली मारल्याच्या नंतर एवढ्या तीस खुना निघतात का हो असं त्यांच्या वकिलाचं आणि समजा चार्ट सापडला असं ते म्हणतात त्याला आता पोलीस रिपोर्टनुसार त्याला सहा दिवस त्यांना तिला मारहाणीच्या खुना सापडल्यात सहा दिवस तुम्हाला चार्ट सापडत होते का मग तुम्ही काय करत होते दोन हजार तेवीस पासून तिला कधीच मारहाण झाली नाही त्या दिवशी हो याच्या अगोदर मारलेलं याच्यात आमची त्यांच्यानंतर यांच्या घरी बैठकही झाली होती कुठलाही घरंदार माणूस कुठलाही पोलीस चौकीत जाणार नाही आम्ही सर्व म्हणून त्यांना जाब विचारण्यासाठी घरी गेलो त्यांना त्याची तंबी देऊन आलो होतो की पुन्हा आमची मारहाण झाली तर हे काय योग्य नाही आणि त्यावेळेला सर्वांनी मारलं होतं आम्ही सर्वांना त्यांना हे केलं होतं आनंद का आता मला वाटतं त्यांना काय दुसरी बाजू दिसत नाही म्हणून चारित्र्य हनन करतात तुमचं जर लव मॅरेज आहे तर तुमचं लगेच तुम्ही डाऊट घ्यायचं काय कारण आहे चारित्र्याचा संशय घ्यायचं काय कारण आहे तुमचं तुमचं लव मॅरेज आहे ना तुम्हाला एकमेकांवरती विश्वास नाही का म्हणजे जर विश्वास नव्हता तर तुम्ही कशाला लग्न केलं याच्यावर तुम्ही पैसे पाहूनच लग्न केलं असंच म्हणावं लागेल ना मग या सगळ्या गोष्टी आज ज्या काही घडल्या कोर्टामध्ये यामुळे तुम्हाला काय वाटतं की वेगळं वळण कुठेतरी हे सगळ्या वेगळं वळण द्यायचा त्यांचा प्रयत्न चालू आहे असा काही विषय हंड्रेड पर्सेंट नाही आमचा आमच्या मुलीवर विश्वास